बदलापूर येथील घटना दुर्दैवी आहे. बदलापूर येथील संवेदनशील विषयावर विरोधक राजकारण करत आहे. अशा घटनेवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता नाही, अशा प्रकारचं विरोधकांना उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं, अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणार आहेत. पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही. या ठिकाणी आम्ही ठरवलंय, अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, या घटनांमधले जे आरोपी आहेत, आम्ही यांना सोडणार नाही. यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे, अगदी फाशीपर्यंतच्या शिक्षा मिळतपर्यंत शांत बसायचं नाही, असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही.
गुन्हेगाराविरोधात कठोरात कठोर निर्णय घेणार असल्याचं देखील फडणवीस म्हणाले.